नमस्कार. अलीकडं कोण कशी कधी भामटेगिरी करील हे काही सांगता येत नाही. अहो, कोणाची काय गरज आहे हे हेरलं जातं आणि बरोबर त्याला कसं गंडवायचं याचा एक प्लॅन केला जातो, नियोजन केलं जातं आणि त्यानुसार बरोबर त्यांना फसवलं जातं. अनेक तरुणांना लग्नासाठी आता मुली मिळत नाहीत, ही गेल्या काही वर्षापासूनची मोठी समस्या आहे. वय उलटून चाललं तरी लग्न जुळत नाही म्हणून अनेक तरुणांनी आपल्या आयुष्याचा शेवट केल्याच्या कित्येक घटना समोर आलेल्या आहेत. अशाच तरुणांना हेरून लग्नाच्या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते. अशा प्रकारचे अनेक गुन्हे महाराष्ट्रातील विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. काही टोळ्या देखील पकडलेल्या आहेत, त्यांना अटक देखील झालेली आहे. अशा टोळ्या देखील अजूनही महाराष्ट्रात कार्यरत आहेत. तरुणाला हेरायचं, मग लग्नाची मुलगी आहे असं सांगायचं, मुलगी दाखवण्याचा कार्यक्रमही करायचा, काहीतरी बहाणे करून तरुणाकडून मोठी रक्कम उकळायची, लग्नही करायचं आणि त्यानंतर मात्र संधी साधायची आणि पळून जायचं. असा सगळा हा कार्यक्रम ठरलेला असतो. एका रात्रीत त्या तरुणाची सगळी स्वप्न उधळून जातात, त्यांचं कुटुंब देखील उद्ध्वस्त होऊन जातं. अशाच प्रकारची एक टोळी आता नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा पोलिसांनी जेरबंद केली आहे. या एक दिवसाच्या नवरीनं आठ महिन्यात नऊ लग्न केले आहेत आणि नऊ तरुणांना फसवलं असल्याची एक मोठी बाब आता समोर आलेली आहे. Simran नावाची ही मुलगी, Simran नावाच्या या युवतीनं आठ महिन्यात नऊ मुलासोबत लग्न केली. अहो, चोर कितीही शातीर असला ना तरी एक ना एक दिवस तो कायद्याच्या कचाट्यात सापडतोच. इथंही तेच झालं. महिलेच्या सतर्कतेमुळे ही नवरी आणि तिची टोळी अलगद जाळ्यात अडकली गेली. श्रीगोंदा तालुक्यातल्या मुंगुसगाव इथल्या एका युवकाकडून दोन लाख पंधरा हजार रुपये घेऊन त्याचे Simran नावाच्या मुलीचे लग्न लावण्यात आले. नवं आयुष्य जगण्यासाठी हा तरुण स्वप्न पाहत होता. लग्न झाल्याचा आनंदही उपभोगत होता, पण हा आनंद अधिक काळ टिकू शकला नाही. लग्नानंतर लगेचच या मुलीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र उगले कुटुंबियाच्या सतर्कतेमुळे पळून जाणाऱ्या मुलीसह तिच्या टोळीलाही जेरबंद करण्यात आला आहे. श्रीगोंदा पोलिसांनी पकडलेल्या या सिमरनने अवघ्या आठ महिन्यामध्ये तब्बल नऊ तरुणांशी लग्न केलं, त्यांना लाखो रुपयाला गंडवलं, त्या नऊ तरुणांना त्या सिमरननं पुरेपूर फसवलं. ही बाब समोर आली. पोलिसांनी नवरीची भूमिका निभावणाऱ्या या Simran गौतम पाटील हिच्यासह तिची आई आणि इतर पाच अशा एकूण सात आरोपींना अटक केली आहे.
पोलीस तपासात या टोळीचे अनेक कारनामे समोर आले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील ही Simran, तिची आई आणि इतर पाच साथीदारासह गुजरात, मध्य प्रदेश, हैदराबाद, मुंबई आदी ठिकाणी लग्नाळू मुलांना लग्नाच्या आमिष दाखवायचं, त्यांच्याकडून मोठ्या रकमा घ्यायच्या आणि नंतर फसवायचं असे प्रकार केले. या टोळीनं आणखी दोन युवकांना फसवण्याचा कट रचलेला होता. मात्र त्याआधीच मुंगूसगावातल्या प्रकरणामुळं गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी या टोळीला अटक केली. या प्रकरणी मुंगुसगाव इथल्या तरुणानं अठ्ठावीस जून रोजी फिर्यादी दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी या टोळीचा तपास सुरू केला होता. या टोळीला आता अटकही केली आहे. पोलिसांनी या टोळीकडून फसवून घेतलेली रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेलं वाहन असा एकूण तेरा लाख सात हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आता या प्रकरणी या सगळ्या टोळीला अकरा दिवसांची कोठडी न्यायालयानं सुनावलेली आहे. लग्नाळू मुलांना हेरायचं, लग्नाचं आमिष दाखवायचं आणि त्यांना फसवायचं एवढंच काम ही टोळी करीत होती. श्रीगोंदा तालुक्यातल्या मुंगुसगाव इथल्या नितीन उलगे या शेतकरी युवकाला देखील अशाच पद्धतीनं या टोळीनं हेरलं आणि त्यांना फसवलं. लग्न झाल्यानंतर नितीनच्या आईला मात्र या टोळीवर संशय येत होता. त्यामुळं संबंधित मायलेकीवर त्या लक्ष ठेवून होत्या. लग्नाची नोटरी करण्याच्या बहाण्यानं सिमरनची आई आशा पाटील हिनं नितीनच्या कुटुंबाला श्रीगोंद्याला नेलं. साथीदाराच्या मदतीनं पळून जाण्याचा हा त्यांचा डाव होता. यासाठी हे सगळं काही सुरू होतं. पण नितीनच्या आईला आधीपासून शंका येत होती, त्यामुळं त्या सावध होत्या. नितीनची आई मंदाकिनी उगले यांनी मात्र हा डाव हाणून पाडला. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं उगले कुटुंबियानं आशा पाटील म्हणजे आशा गौतम पाटील, Simran गौतम पाटील, शेख शाहरुख शेख फरीद, दीपक पांडुरंग देशमुख, अर्जुन रामराव पाटील उर्फ कर्णन गौतम पाटील, सचिन बलदेव राठोड उर्फ राजू रामराव राठोड, युवराज नामदेव जाधव या सगळ्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. अशा पद्धतीनं आठ महिन्यात नऊ लग्न केली होती, पण तिनं शेवटी ही आता पोलिसांनी तिची चांगलीच हळद काढली. तेव्हा मित्रांनो सावधान, हे लोक तरुणाला हेरतात, आता तुम्ही या टोळीना हेरा. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.